राज्याच्या राजकारणात अनेक पाटील आले आणि गेले, परंतु इतकं अफाट प्रेम जनतेने ना यापूर्वी कुणा पाटलावर केलं ना करतील. कारण जरांगे पाटलासारखा निस्वार्थी सर्वसामान्य पाटील आजवर मराठा समाजाला कधी मिळालाच नाही. गरजवंत मराठा समाजासाठी लढला गेलेला हा लढा आणि त्याचा सेनापती असणाऱ्या जरांगे पाटील यांची नोंद इतिहास तर घेईलच, परंतु राजकारणीही बोध घेतील. आता समाजाला तुम्ही जातीच्या नावावर फसवू शकत नाही. सलाम या लढ्याला, जो बंद दरवाजा आड चर्चा न करता मायबाप जनतेच्या समोर थेट चर्चा केली जाते. म्हणूनही हा लढा आणि लढ्यातील चर्चेची पद्धती ही इथून पुढल्या कुठल्याही सामाजिक लढ्यात एक नवीन पायंडा नक्कीच पाडून जाईल, यात तीळ मात्र शंका नाही. म्हणतात ना, काही आंदोलनं ही इतिहास तर घडवतात, परंतु एक आगळा वेगळा पायंडाही निर्माण करून जातात.